सर्वांचं लाईव्ह मध्ये स्वागत आहे. जय भीम सर्वांना, जय शिवराय. हम्म. सर्वांचं लाईव्ह मध्ये स्वागत आहे. झाले का जेवण सर्वांचे? कमेंट करा. जय भीम सर्वांना, जय शिवराय. सर्व युट्यूब फॅमिलीचे लाईव्ह मध्ये स्वागत आहे. जेवण झाले का सर्वांचे? जय भीम, नमो बुद्धाय.
राहुल दादा जय भीम, लाईव्ह मध्ये स्वागत आहे. लाईक डन दोन नंबर, thank you Rahul दादा. भुजबळ दादा, जेवण झालं का राहुल दादा? लाईव्ह मध्ये स्वागत आहे. जेवण झालं का? ताई कशा आहात? मी मस्त आहे राहुल दादा, तुम्ही कसे आहात सांगा. मी तर मस्त आहे. हो ताई, जेवण झालं. ओके राहुल दादा, घरचे कसे आहेत, बरे आहेत का? तुमचं जेवण झालं का? हो राहुल दादा, जेवण झालं. जेवण केलं बघा. जेवण केल्याच्या नंतरच लाईव्ह जोडते थोड्या वेळ, म्हणलं चला खूप दिवस झाला लाईव्ह घेतला नाही त्यामुळं. होय, मी पण मस्त आहे. ओके राहुल दादा. सर्व यूट्यूब फॅमिलीचे लाईव्हमध्ये स्वागत आहे. जेवण झालं का सर्वांचं? कमेंट करा, लाईव्हला लाईक करा. व्हिडिओला जसं सपोर्ट करतात तसंच सपोर्ट करा लाईव्हला पण. ज्योत्स्ना ताई तब्येत कशी आहे? मस्त आहे ज्योत्स्ना ताई, तब्येत माझी बरी आहे. तुम्ही कशा आहात? आटोपलं का लग्न? हो लग्न आटोपलं. लग्न झालं केव्हा झालं, आठ दिवस झालं लग्नाला, पण तब्येत बिघडली होती हो ज्योत्स्ना ताई, आता बरं वाटत आहे थोडं.
थोडी तब्येत बिघडली होती ना, त्यामुळं आता बरं वाटायला, तेवढं नाही पण थोडं बरं वाटायला लागलं. जेवण झालं का? हो जेवण झालं माझं, झालं. तुमचं ज्योत्स्नाताई, तुमचं जेवण झालं का? सर्व यूट्यूब फॅमिलीचे लाईव्हमध्ये स्वागत आहे. लाईव्हला लाईक करत चला. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जय भीम सर्वांना, जय शिवराय. किरण दादा जय भीम, जय संविधान. लाईव्हमध्ये स्वागत आहे. झालं का जेवण? माझं झालं जेवण. ओके ज्योत्स्नाताई. किरण दादा जेवलात का? लाईव्हमध्ये स्वागत आहे. सर्व यूट्यूब फॅमिलीचं लाईव्हमध्ये स्वागत आहे. किरण दादा जय भीम म्हणतात ज्योत्स्नाताई. जय भीम, नमो बुद्धाय, जय शिवराय सर्वांचं. आपलं आपलं गाणं ऐकलं का नाही अजून? कोणतं किरण दादा गाणं तुमचं? तुम्ही त्या दिवशी म्हणले होते ते का? नाही हो दादा ऐकलं. ह्याच्या अगोदर आलते ना तुम्ही लाईव्हला किरण दादा? मी गावाकडे गेले होते हो दादा. ए पाकरा चेहरा तुझा रुसल्यावानी वाटतं, गीतकार किरण साबळे. हो का? अच्छा अच्छा, ते किरण दादा आहेत का तुम्ही? किरण दादा नाही हो ऐकलं, मी लग्नाच्या घाईमध्ये होते. माझ्या पुतणीचं लग्न होतं ना, त्याच्यात माझे दहा बारा दिवस गेले. परत तब्येत बिघडली, त्याच्यात दहा बारा दिवस गेले माझे. लाईव्ह पण माझा कंटिन्यू नाही बघा तुम्ही आय डीवर, कारण तब्येतच बरी नव्हती, त्यामुळे लाईव्ह पण घेतला नाही. किरण दादा तुमच्या आय डीवर टाकलंय का ते गाणं? म्हणजे ही ही तुमची I D आहे, ह्या आय डीवर टाकले का? प्रणव दादा जय भीम म्हणत आहे ज्योत्स्नाताई तुम्हाला. भर चौकात त्याला पेटवून द्या र, गीतकार किरण साबळे. तेवीस हजार मायबाप प्रेक्षकांनी पाहिले. हो का किरण दादा? ह्याच आय डीवर आहे का सांगा ना, मी पण पाहते ना. सर्वांचं लाईव्ह मध्ये स्वागत आहे. लाईव्हला लाईक करत चला. दहा दिवस झाले. हो का? मग मी गावाकडे होते हो दादा, त्यामुळंच. प्रशांत दादा तीन number like done, thank you Prashant दादा. लाईव्ह मध्ये स्वागत आहे. झालं का जेवण? ज्योत्स्नाताई क्रांतिकारी जय भीम म्हणतात दाजी साहेब. sanskar Tai नमस्कार. नमस्कार प्रशांत दादा, कसे आहात तुम्ही? झालं का जेवण? जेवण झालं का? हो माझं झालं दादा, तुमचं? लाईव्ह मध्ये सर्वांचं स्वागत आहे. लाईव्हला लाईक करत चला.
चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तीन number like done. Thank you Jyotsnatai. Jyotsnatai जेवण झालं का म्हणतात दाजी साहेब. हो ताई साहेब, तुम्ही नक्की बघा, शेअर करा, कमेंट करा. ओके किरण दादा, तुम्ही माझ्या व्हिडिओला कमेंट करून ठेवा. किरण दादा माझ्या व्हिडिओला कमेंट करा, म्हणजे मला तुमच्या आयडीवर जाता येईल. सर्वांचं लाईव्हमध्ये स्वागत आहे. लाईव्हला लाईक करा बरं. तीनच लाईक झाले आता, दहा मिनटं झालं लाईव्ह जोडून. सीमाताई हाय ताई, लाईव्हमध्ये स्वागत आहे. वासिम दादा हाय. सर्वांचं लाईव्हमध्ये स्वागत आहे. लाईव्हला लाईक करत चला. जेवण झालं का सर्वांचं कमेंट करा. राजेश दादा नमस्कार. नमस्कार. कृष्णा हाय, लाईव्हमध्ये स्वागत आहे. जेवण झालं का, कसं आहे कृष्णा? जेवण झालं का? सीमाताई बोला, लाईव्हमध्ये स्वागत आहे. विकास कुठे गेला? कृष्णा विकास कुठे गेला? सर्वांचं स्वागत आहे लाईव्हमध्ये. लाईव्हला लाईक करा बरं. तीनच लाईक झाले, दहा मिनटं झालं लाईव्ह घेऊन. आणि हो म्हणत आहे मला ताई सपोर्ट करा. ओके सीमाताई, व्हिडिओला कमेंट करा. सीमाताई तुमचे पण व्हिडिओ आहेत का? आणि पगारे दादा म्हणतात, महिमा म्हणत आहे आत्याबाईंना सांगणे आहे की भाचीकडून प्रेमाचा जय भीम, नमो बुद्धाय, जय संविधान, जिल्हा नंदुरबार. आपला भाऊ सुधाकर पगारे यांची मुलगी महिमा पगारे आहे आत्याबाई. ओके महिमा, लाईव्ह मध्ये स्वागत आहे. क्रांतिकारी जय भीम तुला. कशी आहे महिमा, जेवण झालं का? कमेंट केली आहे, नक्की बघा. हो हो नक्की बघते किरण दादा. अमोल भगवान अमोल लाईव्ह मध्ये स्वागत आहे. बागवान आहे का? लाईव्ह मध्ये स्वागत आहे अमोल दादा. तो गावाकडे आहे. हो का कृष्णा, कुठं गावाकडे गेलाय का विकास? त्यामुळेच लाईव्हला येत नाही. चार नंबर लाईक डन दणदणीत. मनापासून धन्यवाद दादा, किरण दादा, माझ्या लाईव्हला लाईक केल्याबद्दल. आत्याबाई तुमची तब्येत कसं काय आहे? महिमा थोडं बरं वाटत आहे आता, म्हणून तर लाईव्ह चालू केलाय. कितीतरी दिवस झालं मला बरंच वाटत नव्हतं, त्यामुळं आता बरं वाटतंय. म्हणलं चला थोड्या वेळ अर्धा तास तरी घ्यावा लाईव्ह. परत आणखी दोन दिवसाखाली घेतली होती अर्धा तास लाईव्ह. ज्योत्स्नाताई thank you supporting. जय भीम, नमो बुद्धाय, जय शिवराय. सर्वांचं लाईव्हमध्ये स्वागत आहे. लाईव्हला लाईक करत चला. चॅनलवर नवीन असाल कोणी तर चॅनलला सबस्क्राईब करा. एक महिना झाला आहे. हो का विकास? कृष्णा okay okay.
सीमाताई म्हणत आहे जय शिवराय जय शंभूराजे. वडवणीकर ताई नमस्कार. नमस्कार नवनाथ दादा, लाईव्ह मध्ये स्वागत आहे. कोणते नवनाथ दादा आहेत, पैठणकर का वडवणीकर? श्री स्वामी समर्थ सीमाताई. अमोल म्हणत आहे, अमोल बामणे नाव आहे का? बावणे बावणे, ओके ओके. लाईव्ह मध्ये स्वागत आहे अमोल दादा. झालं का जेवण? जेवण झालं का ताई? हो सीमाताई, माझं जेवण झालं. जेवण झालं, लाईव्ह जोडला बघा. माय व सुपर चॅट केलं बीड संस्कार दादानं. लाईव्ह मध्ये स्वागत आहे. सुपर चॅटला लाईक करा सर्वांनी. आशिष हाय, कुठे बसले होते ताई? मी पैठणकर आहे. हो का? ओके ओके नवनाथ दादा, आज फोटो टाकले होते ना तुम्ही तुमच्या आणि तुमच्या भाचीचे? हो टाकले होते ना कृष्णा. हाय आशिष, लाईव्ह मध्ये स्वागत आहे. आशिष काय चाललंय? आशिषची कमेंट लय हिरव्या कपड्यात येईल बा आशिष. आशिष बाकीच्यांना निळे कपडे, आशिषला हिरवे कपडे येते हिरवे. Thank you Ashish, live मध्ये स्वागत आहे. जेवण झालं का? काय चाललंय? काय नाही, निवांत आहे. हो का? आता निवांत, सकाळी बिजी तुम्ही अकरा वाजेपर्यंत. सहा number like done, thank you Ashish. क्रांतिकारी जय भीम म्हणतात दाजी साहेब. सर्व यूट्यूब फॅमिलीचे लाईव्ह मध्ये स्वागत आहे. तुम्ही रिप्लाय कब देता? कब देता? रिप्लाय देते ना अमोल दादा. कमेंट केली का माझ्या व्हिडिओला? आशिष जेवण झालं का म्हणतात. तुमचं जेवण झालं का? हो आशिष, माझं जेवण झालं. चला म्हणलं लय दिवस झालं लाईव्हला आले नाही, म्हणलं थोडं पाच मिनिटं लाईव्हला यावं. जेवण झालं. सर्वांचं लाईव्ह मध्ये स्वागत आहे. लाईव्हला लाईक करत चला. जय भीम प्रणव भाऊ, आशिष म्हणत आहे. आशिष ताईची तब्येत बरी आहे का? आशिष ताईची तब्येत बरी आहे का? सर्वांचं लाईव्ह मध्ये स्वागत आहे. आशिष जेवण झालं का? बाकी काय चाललंय? हा मग हो ना. थंडी कशी आहे? थंडीनं आमची सर्दी राहणार, तब्येत बिघडून बसायला लागली रोज पण. बाकी निवांत आहे बघा. हो का? निवांत राहा, तक्त करू नका ताई. सगळ्यांना सांगा मला सपोर्ट करायला. ब्ल्यूवाल्यांनी सीमाताईला सपोर्ट करा. सीमाताईचं चॅनल आहे, सीमाताईला सपोर्ट करा. लाईक त्यांच्या आयडीला. अमोल सोबत बोलणं कधी करता?
अमोल सोबत बोलणं कधी करता? आशिष, मयूर भया, जेवण झालं का सर्वांचं? अमोल दादा बोलत आहे ना? कसं बोलू आणखी तुम्हाला? लाईव्हमध्ये स्वागत आहे सर्वांचं. सपोर्टिंगसाठी खूप खूप धन्यवाद. Thank you. लाईव्हला लाईक करा. हो, झालं सर्वांचं जेवण. ओके आशिष, thank you सर्वांना. सर्वांचं लाईव्हमध्ये स्वागत आहे. लाईव्हला लाईक करत चला. मी ही लाईव्ह कट करून दोन मिनिटात लाईव्हला येते. कुणीही कुठेही जाऊ नका.